शेतकरी मित्रांनो, रामराम. एक दीड एकरच्या फार्म हाऊसमध्ये मी उभा आहे. तर माझ्या मते जे शहरातले लोक असतात ते भरपूर प्रमाणामध्ये म्हणतात की आम्हाला फार्म हाऊस बांधायचं, फार्म हाऊस बांधायचं. शेतकऱ्यांसाठी हा नुसतं बघण्यासाठी व्हिडिओ आहे, पण ज्यांच्याकडे फार पैसे, ज्यांनी फार पैसे कमवलेले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार चांगला आहे. मुंबई, पुणे जे लोक आहेत ते म्हणतात एकर दीड एकर माझे शेत असावं, एक त्याच्यामध्ये एक घर असावं, त्याच्यामध्ये थोडा भाजीपाला असावं सेंद्रिय पद्धतीनं, त्याच्यामध्ये सगळे फळझाडं असावं. सगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, सगळा टूर मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी फार्म हाऊस आहे, एकदम प्रशस्त फाईव्ह स्टार सोय असलेल्या अशा दोन रूम, एक किचन, एक हॉल, एक टुमदार असा लहानसं घर. त्याच्यामध्ये झोपाळे लावलेले आहेत, सदाहरित झाडं लावलेले, भाऊ झाडं दाखवा. तर हे झाडाचं पानगळ कधी होऊ नये आणि हे हिरवेगार बंगल्यापाशी त्यांच्या राहावे, घराजवळ राहावे असं हे घर. यात अजून तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी फार छान असे सगळे काही हे झाडं वगैरे सगळे बहुतेक विदेशी असतील. या इकडे या जरा भाऊ. फार बारीक असं म्हणजे लक्ष ठेवलेलं आहे ज्यांनी कोणी हे बनवलेलं आहे त्यांनी, नाव मी सांगणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर इकडून या, गावरान केळी तुम्हाला मागे दिसतात आहे, संत्रे तुम्हाला दिसतात आहे, मोसंबी तुम्हाला दिसते, इकडं इकडं वळा बाबू, आंबा तुम्हाला दिसतोय, लिंबोणी तुम्हाला दिसते, चिकू तुम्हाला दिसतोय. सगळं दाखवायचं म्हणजे वेळ होईल त्याच्यामुळे असं दाखवतोय. जाम तुम्हाला दिसतोय, पेरू, नारळ तुम्हाला दिसतंय, खजूर तुम्हाला दिसतंय, अंजीर तुम्हाला दिसतंय, अजून जांभूळ आहे, त्यानंतर बऱ्यापैकी एकदम खूप झाडं अशी लावलेली आहेत. दीड एकरचा परिसर आहे, पण दीड एकरमध्ये भरपूर अशी लावलेली आहेत. काही तर असं एक त्याचं नावसुद्धा मला माहीत नाही, या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा, ते त्याचं नावसुद्धा मला माहीत नाही. ताड, हे ताड असेल नाही, खजूर असेल, हे खजूर, ते पलीकडचं तर खजूरच आहे. त्यात कढीपत्ता तुम्हाला दिसतोय. एकदम अशी सविस्तर असे जवळजवळ एक असेल वीस गुंठे असेल भाऊ, नाही की वीस गुंठ्याचा परिसर असेल. वीस गुंठ्यामध्ये हे सगळं ठिबकवरती लावलेलं आहे. आणि चिंच पण आहे, चिंच आहे, त्यानंतर बोर आहे, त्याच्यानंतर मोठाले झाडं दाखवतो मी, सगळे झाडं इथे लावलेले. म्हणजे आपल्या खाण्याचे फळझाडं या ठिकाणी आल्यावर सगळे त्यांच्या लेकरा बाळाला खायला भेटतील असे फळझाडं या ठिकाणी लावले. त्याच्यानंतर या या ठिकाणी प्रत्येक नारळाच्या झाडाला एक मस्तपैकी असा दिवा लावलेला आहे वरती, रात्री अशी रोषणाई व्हावी, जास्त खर्च नाही केलेला पण एकदम सविस्तर मस्त दिसतल असं या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक झाडावरती तुम्ही बघत असाल लाईट व्यवस्था या ठिकाणी आहे. लहान लेकरं जे आहेत त्यांना झोपाळे असतील बाजूला. या ठिकाणी लॉन म्हणू आपण, पायाला एकदम मस्त छान छान वाटते, आपल्याला ढेकळाची सवय तुम्हाला मला. तर या ठिकाणी लॉन दिसते आपल्याला.
खूप बारकाईने असा जी आवड आहे ती आवड प्रत्येक माणसाला, शहरी भागातल्या माणसाला भरपूर असते. त्यांना गावात घर असणं ह्या अशा गोष्टी भरपूर काही आवडीच्या असतात. या आपण सेंद्रिय भाजीपाला पण दाखवू. तर त्या त्यांनी या ठिकाणी सेंद्रिय भाजीपाला आपल्या स्वतःच्या जे पाहुणे रावळे येतील किंवा ते ती स्वतः जे दिवस काही येऊन राहतील अशा वेळेस सेंद्रिय भाजीपाला आपल्याला खायला यावा, स्वतः तोडून भाजी करावी अशा हिशोबाने या ठिकाणी जर पाहिलं तर सगळ्या प्रकारचे भाजीपालासुद्धा या ठिकाणी लावलेले. याला पैसा गरजेचा नाही, याला या आवड महत्त्वाची. तुमच्यात किती आवड आहे, तुमची किती कलात्मकता आहे. पैसे तर भरपूर लोकांकडे आहेत, पैशाचा विषय नाही आहे, हे आवडीचा विषय आहे. तुम्ही जर कमेंटमध्ये लिहित असाल की भाऊ हे आमचं शक्य नाही, मी अगोदर सांगितलं शेतकऱ्यांनी नुसतं बघावं, कारण की आपल्या पैशाच्या तुम्हाला माहिती आहे काय सध्या हे बाजारभावामुळे काय गडबड आहे. या ठिकाणी जर बघत असाल तर कोथिंबीर दिसते, टमाटे दिसते, वांगे दिसते, त्यानंतर पालक दिसतोय, सगळं या एवढ्या जागेमध्ये केलेलं आहे. जास्तीत जास्त ही सात आठ गुंठे असेल भाऊ, नाही की आठ दहा गुंठे असेल जास्तीत जास्त. पपई दिसती, केळी दिसती, सगळे झाडं या ठिकाणी त्यांनी लावून टाकलेले की आपला भाजीपाला आपणच करायचा आणि आपणच खायचा. आणि या ठिकाणी घर आहे, या एकदम बारीक सारीक अशी बारकावे ज्यांनी कोणी बनवलं त्यांना खरंच खूप चांगलं बनवलं आहे. या ठिकाणी आपलं फार्म हाऊस म्हणलं की फार्म हाऊस म्हणलं की त्याची हवेदार असायला पाहिजे, मोकळं वातावरण, निसर्ग दिसला पाहिजे, असं भरपूर जणांचे हे असतात. ही खिडकी आहे ना, जवळजवळ खिडकीचं लांबी रुंदी जवळजवळ दहा अकरा किंवा बारा बारा फूट बाय आठ फूट ही असेल, बाहेर काढलेली सगळी. तुम्ही जर बघत असाल तर याच बाब जवळपास एक दीड दोन फूट अंतर आहे आणि सगळी बाहेर आहे, म्हणजे मध्ये स्पेस वाढला. दुसरी गोष्ट, खिडकी उघडली की टोटल मोकळं वातावरण या रूममध्ये आहे. म्हणजे एवढे बारीक सारीक बारकावे या ठिकाणी जे कोणी ग्रस्त आहेत त्यांनी केलेले आहेत. फार छान असं मला या फार्म हाऊस वाटलं. जे काही मुंबई पुणे शहरी भागातले जे आपले बांधव असतील, या झोका दाखवू, झोका दाखवू चला. यामध्ये फार असं निसर्ग, बारीक बारीक फुलं याचाही बारीक असा अभ्यास त्यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये हे गोटे स्पेशल गोटे असतील जे या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि या तर जे शहरी भागातले लोक असतात त्यांना हे घर फार आवडणार आहे. दीड एकरमध्ये पसरलेलं, कुठेही दीड एकर तुम्ही कुठेही घेऊ शकता. इलेक्ट्रिसिटी गरजेची नाही आहे, सोलरनी सगळं काम भागतं, पाणी गरजेचं आहे शेवटी. आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जलतारा जे आपले पुरुषोत्तम वायसर आहेत त्यांना या ठिकाणी बोलवलेला आहे. तर नागपूरमध्ये आहोत आणि हा जो फार्म हाऊस आहे हा फार्म हाऊस खूप छान वाटला म्हणून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न होता. कमेंटमध्ये नक्कीच कृपया करून असं सांगू नका की आपले तर शेतकरी हे करू शकत नाही. नक्कीच शेतकरी करू शकत नाही, पण पैसे जरी असले तरी ती जी आवड असती ती आवड या या ठिकाणी दिसते, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. तर खूप छान असा हा झोपाळा, अशी काही व्यवस्था आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर फार्म हाऊस कसा वाटला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगायला विसरू नका. तर सध्या थांबतो, राम राम. हा दीड एकरमध्ये पसरलेला फार्म हाऊस आहे. त्यामध्ये खूप बारकाईने झाडांची व्यवस्था, त्याच्यानंतर रूम अगदी फाईव्ह स्टार रूम आपण याला म्हणू शकतो. स्वप्नातलं फार्म हाऊस एखाद्या शहरी माणसाच्या कसं असतं असं म्हणायला म्हटलं तर हे असं असतं. या ठिकाणी गेट आहे, पलीकडं सगळ्या प्रकारची फळझाडं पूर्ण एकत्र लावलेली आहेत, ठिबक केलेलं आहे. एक बाजूला दोन तीन गुंठ्याची रोप आपली स्वतःच्या भाजीपाल्यासाठी हे पण आहे, जमीनसुद्धा त्यामध्ये आहे. शानदार शानदार असं दोन रूम आणि किचनचं हे घर, त्याला आपण फार्म हाऊस म्हणू किंवा शेतातलं घर म्हणू असं म्हणता येईल. छान अशी झाडं ज्यांची पानगळ होणार नाही असली झाडं आपल्याला दिसतात.